बदलापूर शहरात डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशनच्या वतीने रेशनिंग कार्यालयाच्या विरोधात अ, आंदोलन करण्यात येत आहे. आपण बघितलं तर अ, गोरगरिबांना सण आनंदात साजरा करता यावा यासाठी शासनाच्या माध्यमातून आनंदाचा शिधा सुरू करण्यात आला होता. परंतु आता जर आपण बघितलं तर गेले काही दिवसांपासून हा आनंदाचा शिधा नागरिकांसाठी शासनाने अघोषितपणे बंद केलेला आहे आणि त्याचा निषेध सध्या बदलापूर शहरात डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशन यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आपण बघितलं तर आता मागे गणेश उत्सव झाला आणि त्यानंतर दिवाळी देखील झाली, परंतु नागरिकांना गेले अनेक दिवस हा आनंदाचा शिधा भेटला नाही आहे आणि त्यामुळेच नागरिकांमध्ये एक प्रकारे नाराजीचं वातावरण सध्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे याचा निषेध म्हणून बदलापूर शहरातील रेशन अधिकाऱ्यांना अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून शिधा भेट देऊन त्यांना त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यात येतोय.
त्या गेटच्या बॅनर
मागील तीन वर्षांपासून शासनाच्या माध्यमातून आनंदाचा शिधा ही योजना सुरू करण्यात आली होती आणि कुठलाही सण असू द्यात त्यावेळी नागरिकांना आनंदाचा शिधा देण्यात येत होता. त्यामध्ये तेल, साखर, डाळ अशा प्रकारच्या वस्तू शंभर रुपयामध्ये नागरिकांना देण्यात येत होत्या, परंतु गेले अनेक दिवस हा शिधा नागरिकांना भेटत नाहीये. त्यामुळेच
काय नाही, मी काय म्हणतो, माझं ऐका ऐका. आनंदाचा शिधा सरकारने बंद केलेला आहे.
हे निषेध आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तसेच जितेंद्र आव्हाड फाउंडेशन
निवेदन नाही साहेब,
यांच्या माध्यमातून हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे.
जितेंद्र आव्हाड फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही हे स्वीकारावं की जेणेकरून जे नाही नाही वाटप आम्ही करतो आता. तुम्ही वाटप नाही करत, तुम्ही वाटप नाही करत साहेब, निवेदन तो देतो.
या ठिकाणी बदलापूर शहरातील रेशनिंग कार्यालयावर तोरण बांधून आणि अधिकाऱ्यांना शिधा भेट देऊन या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करण्यात येतोय.
सरकारनं आनंदाचा शिधा हा बंद माध्यमातून तुमच्या घरात पेन्शन गोड येईल, पण ते आता बंद झालेलं आहे. त्या माध्यमातून जितेंद्र आव्हाड फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही इथं आता गोरगरिबांना, आदिवासींना, कातकरी लोकांना जे झोपडपट्टी आता तलावाच्या बाजूला त्यांच्या घरा ठिकाणी दिवाळी त्यांचं काही त्यांच्या घरात पुराचं पाणी गेलेलं आहे. तुम्ही नाही देऊ शकत, आम्ही तुमच्या माध्यमातून फाउंडेशन सरकारचा उद्देश एवढा आहे.
फाउंडेशनच्या मार्फत फक्त तुमच्या पासून सुरुवात.
ठीक आहे, परंतु स्वीकार दिला ना ताई, स्वीकार तुम्ही सरकारच्या स्कीम बंद करता तुमच्या माध्यमातून नाही, पण आमचा उद्देश की तुमच्यापर्यंत तुमच्या माध्यमातून निषेध नाही, निषेध नाही, निषेध नाही करू शकत मी. इथं काळा फटाका पण नाही फोडू शकत, त्यांना नाही करू शकत.
काहीच नाही आता काही.
आमचा उद्देश तुम्ही स्वीकार आहे की जेणेकरून चांगला मेसेज जाईल, स्वीकारण्याचा हरकत आहे. म्हणजे लोकांचा गोरगरिबांचाही तुम्ही तुमचा तुम्ही विचार करत नाही.
फक्त साहेब आपल्याला फाउंडेशन कडनं स्वीकारायचं आहे, आपल्याला हे नाही का होतं, आपला राजकीय विषय नाही त्याच्यामध्ये.
ठीक आहे, ते स्वीकार स्वीकार स्वीकारलं असतं
काय चुकीचं दिसतंय? अरे एखादी गिफ्ट करणं दिवाळीच्या वेळेस
आता एक एक
ना.
असतं, परंतु निवेदन राहिलं असतं तर आम्ही हो साहेब, निवेदनचं काय काम आहे हे?
हा, आप- निवेदन आपला राजकीय पक्ष असता तर निवेदन आपण देऊ शकतो ना, आपलं फाउंडेशन मध्ये आहे ना, म्हणून आपण देतो.
आम्ही जबरदस्ती नाही करत. लावा हात लावा, लावा ताई, लावा.
तुमच्यापासून सुरुवात या.
चांगली गोष्ट आहे. तुम्ही नाही याच्या बघा, रेशनचे खूप
अधिकाऱ्यांना जे आहे ते
रेशन अधिकाऱ्यांना या ठिकाणी
प्रश्न असतात. मी मोर्चा आणि तुम्हाला हात लावायला इथं म्हणत नाही आहे.
जितेंद्र आव्हाड फाउंडेशन यांच्या माध्यमातून उपरोधिक शिधा भेट देऊन या ठिकाणी त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यात येतोय.
हो, धमकी नाही आहे, धमकी आहे माझी. एक मिनिट, तुमची आहे. धन्यवाद, धन्यवाद. मी तुम्हाला मान दिला, बोला हात लावायला हरकत नाही आहे.
अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून हे निषेध आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.
गोरगरिबांचा शिधा आहे, हात लावायला स्वीकारा. काही हरकत लावायचं आहे, काही प्रश्न नाही आहे, काही प्रश्न नाही आहे.
या याच्यानंतर आपण पुढे चालू करणार आहे सगळ्यांना वाटायला.
हा चुकीचा आहे. लोक- लोकांच्या घरात घरात नाही.
तुमच्यापासून सुरुवात केली जाईल. आता हे
आता हा शिधा जो आहे,
एकंदरीतच महाराष्ट्र शासनाच्या वतीने आनंदाची शिधा जी आहे ती सुरू करण्यात आली होती, मात्र काही
असंच आम्ही दुसरीकडे वाटतो.
केवळ शंभर रुपयामध्ये नागरिकांना ज्या चार वस्तू या ठिकाणी भेटत होत्या त्या
कारणास्तव जे आहे ती शिधा बंद करण्यात आली आणि यातून सर्वसामान्य नागरिकांना जे काही उदरनिर्वाह होत होता तो कुठेतरी बंद झाल्यामुळे आता डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशन यांच्या वतीने ते जे काही अधिकारी आहेत शिधा त्यांना या ठिकाणी शिधा देत या ठिकाणी कुठेतरी लक्ष वेधण्याचं काम जे आहे ते आपल्याला डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते.
अघोषितपणे शासनाच्या माध्यमातून अचानकपणे देण्यास बंद करण्यात आल्या आणि त्यामुळेच एक शासनाचा निषेध म्हणून या ठिकाणी रेशन अधिकाऱ्यांना या ठिकाणी शिधा वाटप करण्यात येतोय. बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडा येथील रेशनिंग ऑफिस या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येते.
अधिकाऱ्यांसोबत काही बोलणं देखील होतं ते आपण करून घेऊयात आणि नेमकं सुरुवात त्यांनी अधिकाऱ्यांपासून केलेली आहे आणि एकंदरीतच याविषयी त्यांचं काय मत असणार आहे आपण स्वतः त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की कशा प्रकारे हे
आपण बघितलं तर रेशनिंग ऑफिसवर या ठिकाणी गरजू लोकांना आनंदाचा शिधा या प्रकारचा एक बॅनर लावून या ठिकाणी निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे.
या सगळे सगळे जण या. ते बोला लोक तुम्ही पण या. दिसतं माझ्या फाउंडेशन.
सर फक्त एकंदरीत आपण प्रतिक्रिया ज्या आहेत त्या जाणून घेऊयात.
एकदम शॉर्ट या ना इकडं, ते दिसू द्या, दिसू द्या, दिसेल काय फाउंडेशन दिसू द्या.
रेशनिंग अधिकाऱ्यांना रेशनिंग
नाही नाही, तुम्ही एक जण या ना इकडे,
तुम्ही तुम्ही बोला पाहिजे.
आपण प्रतिक्रिया ज्या आहेत त्या जाणून घेऊयात.
फाउंडेशन दिसू देते.
रेशनिंग अधिकाऱ्यांना शिधा भेट देऊन आज तुम्ही त्याचा निषेध नोंदवताय, काय अधिक माहिती द्या?
निषेध म्हणायच्यापेक्षा काय माहिती आहे काय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुराची परिस्थिती आहे. प्रत्येक असं असा महाराष्ट्रातला अर्ध्यापेक्षा जास्त जिल्हा नाही आहे, घर नाही आहे, तालुका नाही, गाव नाही की त्या घरात पुराचं पाणी नाही गेलं नाही आहे. सरकारनं मागच्या वर्षी आनंदाचा शिधा मोठ्या जोरात साजरा केला होता. प्रत्येक घरात प्रत्येक नगरसेवक, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता मोठ्या तावात त्या आनंद शिधाचं पाकिट घेऊन नाचत होता. पण आज तो कुठलाच कार्यकर्ता, महाराष्ट्र एवढा दुःखात आहे, प्रत्येक घरात पाणी गेलेलं आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही आहे, भयंकर मोठे मोठे प्रश्न आहेत, पण सरकार या प्रश्नाकडे सुस्तावलेलं आहे. दिवाळीचे दिवस आहेत, गोरगरिबांच्या घरात शिधा पोहोचला नाही आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही जे काम करत असतो त्यातलं एक काम आज हे केलेलं आहे की त्यांच्यामार्फत, फाउंडेशनच्या मार्फत आम्ही आज आदिवासी लोकांना शंभर कुटुंबांना शिधा, शारदाचा शिधा, शारदाचा शिधा म्हणजे तसेच की आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आईच्या नावाचा हा शारदाचा शिधा आहे. तो शंभर आदिवासी कातकरी गोरगरीब कुटुंबाला आज आम्ही देणार आहे की जेणेकरून आनंदाचा शिधा त्यांच्या घरी पोहोचलेला नसेल, पण त्या अगोदर हा शारदाचा शिधा त्या गोरगरिबांच्या घरात पोहोचून काहीतरी म्हणजे त्यांच्या दुःखावरती एक सुखाचं फुंकर मारण्याचा प्रयत्न डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी इथे केलेला आहे.
आनंदाची शिधा जी आहे ती सरकारमार्फत राबवली गेली होती आणि कुठेतरी गोरगरिबांना एक उदरनिर्वाहासाठी काहीतरी मिळालं होतं, परंतु सरकारने बंद केली. नेमकं कारण काय सांगितलं गेलं, तुमची चर्चा झाली तेव्हा?
काही चर्चा झाली. सरकारचं काय, सरकारनं सगळ्या योजना बंद केलेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या योजना बंद केलेल्या आहेत. लाडकी बहीणवरती आता त्यांनी जे टाच नेण्याचा प्रयत्न करत आहेत, लाडका भाऊचे काहीतरी प्रश्न होते, आदिवासी लोकांचे प्रश्न आहेत, म्हणजे वेगवेगळा निधी खूप ठिकाणी वळवलेला आहे. आणि दिवाळी ही ही दिवाळी ही जी आहे अक्षरशः सरकारच्या चुकीच्या निर्णयाप्रमाणे ही काळी दिवाळी होते की काय अशा प्रकारची शंका आमच्या मनात निर्माण झाली आहे. कारण की सरकारच्या माध्यमातून सामान्य माणसाला कुठलाच दिलासा या सणासुदीच्या दिवसामध्ये दिलेला दिसत नाही आहे.
केवळ निवडणुकीपुरता या योजना असं वाटतं का?
पण निवडणुका सरकारच्या ज्या काही योजना आहे होत्या त्या निवडणुका जिंकण्यापुरत्या आहेत. आता लाडकी बहीणवरती टाच आणलेल्या आहेत, त्याचा मला वाटतं के वाय सी दाखवा आणि लाडकी बहीणची योजना मिळवा, यातून किती लाडक्या बहिणी बाद होतील. आता निवडणुका झाल्यानंतर ह्या गोष्टी होणार आहेत. सरकारचे चुकीचे निर्णयाचे परिणाम आता एक एक येतात, ते समोर दिसत आहेत आणि जनता कंटाळलेली आहे. पुरात वाहून गेलेले शेतीचे काही पिकं जे असत आहेत, म्हणजे जमीन वाहून गेलेली आहे, जमीन खरबडी झालेली आहे, याचं उत्तर कोण देणार आहे, त्या शेतकऱ्याच्या मायमाऊलीला कोण सहकार्य करणार आहे, याच्या काही दिवसात दिसेल की सरकार या शेतकऱ्यांच्या बाबतीत, सामान्य माणसाच्या बाबतीत किती निर्दयी आणि कठोरपणे वागते.
एकंदरीतच आपण पाहतो की एकीकडे सरकार म्हणतं की आम्ही सर्वसामान्य नागरिकांसाठी आहोत आणि दुसरीकडे अशा प्रकारे योजना रद्द केल्याने कुठेतरी याचा फटका जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांना भेटतो. कशा प्रकारे निषेध कराल आणि आजच्या उपक्रमाबद्दल काय सांगाल?
आजचा हा उपक्रम आपण जितेंद्र आव्हाड फाउंडेशन मार्फत करतो आहे, बरोबर आहे. शिधा वाटप जे करतोय आपण ते गोरगरिबांपर्यंत पोहोचलं पाहिजेत आणि आम्ही ते पोहोचवण्याचं काम करतोय. पण माझी सरकारला एवढीच विनंती आहे, फडणवीस साहेबांना, की जो शिधा वाटप आपण बंद केलेला आहे किंवा आपला पोहोचलेला नाही आहे, आज पुराची परिस्थिती असल्यामुळे शेतकरी खरंच खचलेला आहे. तर आमचं हे कार्य बघून नाही निदान त्यांनी एवढं तरी नोंद घ्यावी की आपल्याला ही शिधा वाटप करायला पाहिजेत आणि एवढी जर त्यांना थोडंसं जर वाटले तर त्यांनी ही शिधा परत वाटप करून गोरगरिबांच्या चेहऱ्यावर हास्य आणण्याचा प्रयत्न करावा.
नक्कीच काही सर्वसामान्य नागरिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न. बाकी काय सांगाल, इकडे आल्यावरती तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात का?
हा, काही होत नाही अजिबात. शेतकऱ्यांच्यासाठी काही करत नाही सरकार आणि मध्यमवर्गीय नाही, आम्हाला नाही शिधा मिळत.
शिधा शिधा भेटला तुम्हाला यावर्षी?
आनंदाचा शिदा जो होता तो मागच्या वर्षी भेटला,
नाही नाही आम्हाला नाही, आम्हाला शिधा मिळण्याचं नाही आहे.
बाकी
हां,
तुम्ही या ठिकाणी काय कामानिमित्त आले?
मी काही कामासाठी नाही आले, मी कामासाठी आले दुसऱ्या, पण हे ऐकायला येतं म्हणून मी बोलते.
नक्कीच एकंदरीतच बोला बोला.
कारण नाही, असं मध्यमवर्गीयांसाठी काहीच नाही रे.
ही तुम्हाला डॉक्टर आव्हाड साहेबांच्या माध्यमातून भेट आहे, हे घ्या, स्वीकारा आणि या इकडे या.
नाही ते महाराज
धन्यवाद बोला आव्हाड साहेबांना फक्त एवढं.
धन्यवाद. पण मी आव्हाड साहेबांनी बोलू इच्छिते, कारण काय मध्यमवर्गीयांसाठी काहीतरी करा आणि लोकांचं गाड्यांसाठी खूप प्रॉब्लेम आहे, मरतात माणसं धडाधड.
आव्हाड
गाड्या वाढवा बद बदलापूरला रे- रेल्वेच्या संदर्भात मध्यमवर्गीयांचा तोच मोठा प्रश्न आहे.
रेल्वेच्या संदर्भात इथले खासदार महाविकास आघाडीचेच आहेत, त्यांचं लक्ष आहे का इकडे?
<laughs> काय माहिती ते नाही माहिती, पण आपण डायरेक्ट त्यांच्याशी बात करतो आव्हाडांशी.
नक्कीच, दिल- धन्यवाद दिलेला माहिती. तर एकंदरीतच सर पकडा.
माझा आवाज पोहोचवा तुम्ही त्यांच्यापर्यंत.
एकंदरीतच पाहू शकतो आपण.
एकंदरीत आपण बघितले तर आनंद आनंदाचा शिधा गोरगरिबांना सण उत्तम प्रकारे त्यांचा साजरा करता यावा यासाठी अ, शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू करण्यात आला होता, परंतु अघोषितपणे तो अ, या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मध्येच बंद करण्यात आला आणि त्याचा निषेध महाविकास आघाडीच्या माध्यमातून बदलापुरात या ठिकाणी राबवण्यात येतोय.
एकंदरीतच आपण पाहू शकतो की अं, जी आनंदाची शिधा जी होती ती सरकारतर्फे बंद करण्यात आली होती आणि त्यामुळे जे आहे ते असंख्य सर्वसामान्य नागरिक यांची अवहेलना होती आणि त्याच अनुषंगाने
आता पुन्हा हा आनंदाचा शिधा नागरिकांच्या साठी, नागरिकांच्या सोयीसाठी शासनामार्फत सुरू करण्यात येतोय का हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे.
अं, जितेंद्र आव्हाड फाउंडेशन यांना जे आहे ती शिधा देत कुठेतरी लक्ष वेधून घेण्याचं आहे.
कॅमेरामॅन रोनक थडीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.
तुर्तास इतकंच.